जास्त प्रेम करावं लागेल मला आता काय ती पहिली तिकडे भाषण गेला आता हे भारतीय जनता पार्टीचा मतदारसंघ आहे मला यावं लागेल चालेल ना घेताल भाकरी भाजी काही फक्त दुसऱ्याला करू नका काम करू द्या फोटो सेल्फी हाय धक्का बुक्की काही करायची नाही आणि तुम्ही लोक ते कार्यकर्ते सगळीकडे येतात बाया मागे येऊ शकतात का सगळीकडे मग या कार्यक्रमात तर त्यांना समोर झालं त्यांना बघू दे त्यांना काही नसते कुंकू लावायचं बघायचंय असं नाय करायची पदर उतरवायचं हेच करायचं दुसरं काय तुम्ही लक्ष देणार प्रत्येक कामात लक्ष देणार याचा अर्थ तुम्हाला जसं घ्यायचं तसं घेऊ आता निमंत्रण तुम्हाला वाटतं त्यांनी आता पुन्हा सत्तेच सगळ्यांना मी सांगते पुन्हा पंकजा ताईंना माझी विनंती आहे जास्तीत जास्त लक्ष तिथल्या राखेवरती द्या जास्तीत जास्त लक्ष तुमच्याच मतदारसंघातल्या तुमचाच मतदारसंघ येतो वाळूवरती द्या तुमच्याच मतदारसंघातलं गायरान जमिनी हडप केल्या गेलेलं आहे त्याच्यावरती लक्ष द्या आमच्यावरती कशाला आम्ही आम्ही किरकोळ लोक आहेत गरीब माणसं आमच्यावर धपाट्या टाकून काय उपयोग व्हायचा तुम्हाला त्यांनी खूप प्रेम केला आमच्यावरती आष्टी मतदारसंघावरती केलं इलेक्शन मध्ये आणि आज तुम्ही टीव्ही वाले असतील तर माझी विनंती आहे ते व्हिज्युअल जरा सगळ्या मतदारसंघात करावा ते त्यांचं ज्यांच्यावरती प्रेम असेल तेच लोक तिथे हजर असतील हा शिट्टीवाले आणखी गटाळावाले यांच्यावरती प्रेम करावं भाजपच्या कार्यकर्त्यावर आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांवर प्रेम करायला मी काफी आहे त्यांनी तिकडे प्रेम करू नये अशा प्रकारची माझी विनंती हो भाजपचाच आहे जास्तीचं लक्ष द्या आमची काही हरकत नाही परंतु तुमचा मूळ मतदारसंघ आहे तिकडे जास्त लक्ष द्या तिथलं सगळंच हायजॅक झालंय तिकडे बघा माग नाही आष्टी भाजपचा आत्ता मतदारसंघ झाला इलेक्शन मध्ये त्या म्हणल्या होत्या की एक सीट आहे हे तुमच्या द्व्यात आहे ना मग आता भाजपचा कस काय झाला ते ज्या बोलतात ते हो। ना त्याच्यावरती त्यांनी ठाम राहावं इलेक्शनच्या कालावधीमध्ये भाजपचा त्यांचा एकच मतदारसंघ होता त्या स्वतःचं स्टेटमेंट आहे त्यांचं तुमचं जवळ असलं तर रिवाइंड करून टाका नसलं तर मी देऊ का तुम्हाला उपलब्ध करून पण मला वाटतं मी उपलब्ध करून द्यायची गरज नाही ते तुमच्याकडे आहे तर त्या इलेक्शन मध्ये मानल्या होत्या की केस हा एकच सीट आहे ना माझ्या वाटेच मतदारसंघ झाला इलेक्शन मध्ये भाजप गंधर्व विवाह होता आणि आता पवित्र विवाह कसा झाला आपल्या भागातील बातम्यांसाठी संपर्क राहुल गुरव शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी